Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
देशाची राजधानी दिल्लीत सोमवारी संध्याकाळी झालेल्या भीषण स्फोटाने संपूर्ण देश हादरला आहे. लाल किल्ल्याजवळ i20 गाडीत झालेल्या या स्फोटात 12 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 30हून अधिक लोक जखमी झाले आहेत. स्फोटाचा आवाज एवढा जबरदस्त होता की आसपासच्या भागातील इमारतीच्या काचा फुटल्या, तर नागरिक काही क्षणात भीतीने जागच्या जागी स्तब्ध झाले. अचानक कानठळ्या बसणारा आवाज झाला, धुरांचे लोट उठले आणि काही कळायच्या आत सगळीकडे गोंधळ माजला आणि लोकांनी पळापळ करायला सुरुवात केली, असं घटनेचं प्रत्यक्षदर्शनी सांगितलं. या घटनेनंतर पोलीस आणि गुप्तचर यंत्रणा तत्काळ अलर्ट मोडवर गेल्या. दिल्ली पोलिसांच्या विशेष शाखेने रातोरात तपास सुरू करत शहरातील संवेदनशील भागात अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला. पहिल्या टप्प्यात मिळालेल्या माहितीनुसार स्फोटासाठी वापरलेली i20 car हरियाणातील फरीदाबाद येथे नोंदणीकृत होती. तपासाची दिशा तिकडे वळताच एका धक्कादायक खुलासा समोर आला आणि सर्वच यंत्रणांमध्ये खळबळ माजली. फरीदाबादमधून डॉक्टर शाहिना नावाच्या 32 वर्षीय महिलेला अटक करण्यात आली आहे. तपास यंत्रणाच्या माहितीनुसार हीच डॉक्टर शाहिना दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदच्या महिला विंग जमात उल मोमिनातची भारतातील कमांडर म्हणून काम करत होती. गुप्तचर सूत्रांच्या मते शाहिनाला भारतातील महिलांना कट्टरपंथी विचारसरणीकडे वळणे, त्यांची संघटनेत भरती करून घेणे आणि आर्थिक फंडिंग व्यवस्थापनाची जबाबदारी होती. तीच या संपूर्ण स्फोट कटाची मास्टरमाइंड असू शकते, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मिळाली आहे. या महिला विंगचे पाकिस्तानमध्ये नेतृत्व मसूद अझहरची बहीण सादिया अझहर करते. महिलांना धार्मिक जबाबदाऱ्या, जिहादच्या नावाखाली मानसिक युद्ध, प्रचार आणि फंडिंगसाठी प्रशिक्षित करण्याची ही नव्या पिढीची रणनीती आखत असल्याचं गुप्तचर यंत्रणांनी नमूद केलं आहे. स्फोट प्रकरणी आतापर्यंत 3 संशयितांना जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यातून ताब्यात घेण्यात आले, ज्यामध्ये तारिक अहमद मालिक, त्याचा भाऊ अमीर रशीद आणि उमर रशीद यांचा समावेश आहे. स्फोटात वापरलेली i20 car तारिकची होती. त्याने ती डॉक्टर उमर you Nabi याला दिली होती. या स्फोटात नबी नावाचा एक संशयित ठार झाला आहे. तो फरीदाबादमधील मेडिकल कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होता. दरम्यान डॉक्टर शाहिना ज्या अल फला युनिव्हर्सिटीशी संबंधित होत्या, त्या विद्यापीठातही यंत्रणांनी तपास सुरू केला आहे. तिने इतर विद्यार्थ्यांना किंवा सहकाऱ्यांना दहशतवादाकडे वळवलं का, याचा तपासही सुरू आहे, असं तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं. या संपूर्ण घटनेनंतर दिल्लीतील सुरक्षा व्यवस्था आणि कडक करण्यात आली असून गुप्तचर यंत्रणांनी सीमावर्ती भागात देखील तपास मोहीम राबवली आहे. राजधानी पुन्हा एकदा दहशतवाद्यांच्या सावटाखाली गेल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.